ज्ञानेश्वरी अध्याय 8 ओवी 1 ते 50. मग अर्जुन म्हणाला, अहो महाराज, ऐकले का? जे मी विचारले ते सांगावे. सांगा, ते ब्रह्म कोणते? कर्म कशाचे नाव आहे? आणि अध्यात्म म्हणतात ते काय? अधिभूत म्हणतात ते कसे आहे? यात अधिदैवते कोण आहे? हे मला स्पष्ट समजेल असे सांगा. देवा, अधियज्ञ तो काय आहे व त्या देहात तो कोण आहे हे अनुमानाने पाहू म्हटले तर काहीच समजुतीस येत नाही. आणि हे श्रीकृष्णा, ज्या पुरुषांनी आपले अंतःकरण स्वाधीन करून घेतले आहे त्या पुरुषाकडून त्याला प्रयाणकाळी तू जाणला जातोस तो कसा हे मला ऐकवा. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, पहा, एकदा भाग्यवान पुरुष जर चिंतामणीच्या घरात निजला असेल तर त्याचे बरळण्यालाही शब्द पण व्यर्थ जाणार नाहीत. त्याप्रमाणे अर्जुनाच्या विचारल्याबरोबरच श्रीकृष्णाच्या मनात जे आले तेच श्रीकृष्ण सांगू लागले. अरे, जे तू विचारलेस ते चांगले ऐक. अर्जुन हा कामधेनूचा बछडा असून शिवाय तो कल्पतरूच्या मांडवाखाली बसला आहे, म्हणून त्याने आपले मनोरथ सिद्धीस जावेत अशी इच्छा केली तर त्यात आश्चर्य नाही. श्रीकृष्ण रागावून त्याचा वध करतो, त्यास ब्रह्माचा साक्षात्कार होतो, मग त्याला कृपेने उपदेश करील तो ब्रह्म साक्षात्काराला कसा पावणार नाही? जेव्हा आपण श्रीकृष्णाचे अनन्य भक्त व्हावे तेव्हा आपले भक्ताचे अंतःकरण श्रीकृष्ण होते व मग त्यावेळी आपल्या संकल्पाच्या अंगणात अष्टमहासिद्धी राबवतात. परंतु असे जे प्रेम ते अर्जुनाच्याच ठिकाणी अमर्याद आहे, म्हणून त्याच्या इच्छा सदा सफल आहेत. यासाठी श्रीकृष्णाने अर्जुन आपल्याला ही गोष्ट विचारेल अशी त्याच्या मनातील गोष्ट ओळखून अगोदरच त्या गोष्टरूपी पक्वानाचे ताट वाढून ठेवले. कारण की स्तनपान केल्यानंतर दूर झालेल्या मुलाची भूक आईला लागले एरवी ते शब्दाने मला भूक लागली दूध पाज असे सांगते काय, आणि मग ती पाजते. म्हणून कृपाळू गुरुच्या बाबतीत हे काहीच आश्चर्य नाही. परंतु ते देव असो, देव जे काही बोलले ते ऐका. मग सर्वेश्वर श्रीकृष्ण म्हणाले, जे या सर्व फुकट्या नाशिवंत आकार मात्रात गच्च भरलेले असतानाही कोणत्याही वेळी गळत नाही, एरवी ज्याच्यात सूक्ष्मपणा पाहू गेले तर ते शून्यच वाटते, पण ते स्वभावाने शून्य नव्हे, कारण ते मूळचे सत आहे.
नाशिवंत
शिवाय ते इतके सूक्ष्म आहे की सूक्ष्मात सूक्ष्म जे आकाश त्याच्या पदरातून ते गाळून घेतले आहे.
जे इतकेही सूक्ष्म असून झिरझिरीत असलेल्या या प्रपंचरूप वस्त्राच्या गाळणीतून हलवले तरी गळत नाही ते परब्रह्म होय. आणि आकाराला आलेल्या पदार्थाच्या उत्पत्तीबरोबर जे जन्मरूपी विकाराला जाणत नाही व आकारवान पदार्थ नाहीसे झाले तर ते केव्हाही नाश पावत नाही. अर्जुना, याप्रमाणे आपल्या स्थितीने असणाऱ्या ब्रह्माचे जे अखंडत्व, त्या अखंडत्वास अध्यात्म हे नाव आहे. मग ज्याप्रमाणे निर्मळ आकाशात एकदम निरनिराळ्या रंगाच्या मेघाच्या फळ्या कशा येतात ते कळत नाही, त्याप्रमाणे त्या विशेष शुद्ध व निराकार अशा ब्रह्माच्या ठिकाणी महत्व वगैरे भूतविधाचे ब्रह्मांडाचे आकार उत्पन्न व्हावयास लागतात. निर्विकल्प परब्रह्मरूपी माळ जमिनीवर मूळ संकल्प रूपी अंकुर फुटतो आणि त्याचबरोबर ब्रह्मगोळकाचे आकार दाट येतात. त्या एक एक ब्रह्मांडामध्ये पाहावे तो ब्रह्मांड बीजानेच भरलेले दिसते व एकेका ब्रह्मांडामध्ये होणाऱ्या जाणाऱ्या जीवांची तर गणती नाही. मग त्या गोळकामधील अंशरूपी एक एक जीव असंख्य आदी संकल्प करावयास लागले हे असो. याप्रमाणे सृष्टी फार वाढावयास लागली, पण दुसऱ्याशिवाय एक परब्रह्मच सर्वत्र भरलेले आहे आणि त्याच्या ठिकाणी अनेकत्वाचा जसा पूर आला आहे, याप्रमाणे या ब्रह्माच्या ठिकाणी समविषत्व कोठून आले हे कळत नाही. येथे उगीचच स्थावर जंगम पदार्थ उत्पन्न होतात. ते पाहिले असता प्रसवनाच्या योनीने लक्षावधी प्रकार दिसतात. इतर जीवाभावाच्या पालवीची काही गणनाच करता येत नाही. हे कोण प्रसवते म्हणून पाहू गेले तर त्याचे मूळ ते शून्य आहे. म्हणून याचा मुळात करता कोणी दिसत नसून शेवटी याचे कारणही काही नाही. मग मध्येच कार्य मात्र आपोआप वाढावयास लागते आहे. याप्रमाणे कर्त्याशिवाय अव्यक्ताच्या ठिकाणी ज्याच्या योगे हा भासमान होणारा आकार उत्पन्न होतो, असा जो व्यापार त्याला कर्म हे नाव आहे. आता अधिभूत ज्याला म्हणतात तेही थोडक्यात सांगतो. तर ज्याप्रमाणे ढग उत्पन्न होतात व लय पावतात, त्याचप्रमाणे त्याचे अस्तित्व उगीच वरवर असते व न होणे हेच त्याचे खरे स्वरूप आहे. आणि ज्याला पंचमहाभूते एकत्र होऊन व्यक्त दशेला आणतात, जे पंचमहाभूतांचा आश्रय करून असते आणि पंचमहाभूतांचा संयोग झाला तरच ते दिसते आणि पंचमहाभूतांचा वियोग झाला असता ते नामरूपात्मक शरीर नाशाला पावते.
ज्याला शरीराला अधिभूत म्हणावे आणि अधिदैव म्हणजे पुरुष समजावा, जो प्रकृतीने मिळवलेला भोग भोगतो, जो चेतनेचा प्रकाशक आहे, जो इंद्रियरूपी देशाचा स्वामी आहे आणि जो देह पडण्याच्या वेळी संकल्परूप पक्षी राहण्याचा वृक्ष आहे, जो वास्तविक परमात्माच आहे, पण जो दुसरा वेगळा झाला, कारण की त्यास अहंकार रूपी झोप येऊन द्वैत भासात्मक स्वप्नाच्या व्यवहाराने तो संतोष पावतो व कष्टी होतो, ज्याला जीव या नावाने स्वभावत बोलतात, ज्याला पंचभूतात्मक शरीररूपी घरातील अधिदैव समजावे. आता याच शरीररूपी गावामध्ये जो शरीरभावाला नाहीसे करतो तो या शरीरातील अधियज्ञ अर्जुना मी आहे. इतर अधिदैव अधिभूत तेही सर्व खरोखरच मी आहे. परंतु अस्सल सोने डांकाला मिळाले तर ते हिणकस होत नाही काय? वास्तविक या सोन्याचा उत्तमपणा मिळत नाही आणि ते सोने किडाच्या भागाबरोबर तद्रूप होत नाही. पण जोपर्यंत ते उत्तम सोने किडाच्या मिलाफाने असते तोपर्यंत त्याला हिणकसच म्हटले जाते. त्याप्रमाणे अधिभूत वगैरे हे सर्व जोपर्यंत अविद्येच्या पदराने झाकलेले आहेत तोपर्यंत वेगळे असे समजावेत. तोच अविद्येचा पडदा काढला म्हणजे द्वैत भावांची हद्द संपते. मग हे एकमेकांच्या मिळून तद्रूप झाले असे जर म्हणावे तर पहिल्या प्रथम ते का दोन होते? केसांचा गुंडाळा आहे व त्यावर स्फटिकाची शिळा ठेवली तर ती वरून डोळ्याने पाहिली असता फुटलेली दिसते. नंतर केस या स्फटिक शिळेपासून दूर काढले तर मग हा शिळेचा फुटकेपणा कोठे गेला ते कळत नाही. तर डाग देऊन त्या शिळेला जोडले काय? तर नाही, ती मूळची अखंडच होती तशीच आहे, परंतु केसाच्या संगतीने भंगलेली दिसत होती. ते केस दूर केल्यावर पुन्हा ती मूळची जशी अखंड होती तशीच आहे. त्याचप्रमाणे अहंकार गेला तर ऐक्य मूळचेच आहे. हा प्रकार खरोखर जेथे घडतो तो अधियज्ञ मी आहे. अरे आम्ही जो हेतू मनात धरून सर्व यज्ञ कर्मापासून झाले आहेत असे तुला सांगितले, तो हा अधियज्ञ सर्व जीवांचा विसावा आहे. मग नैनश्म्य कर्म सुखाचा ठेवा आहे, पण तुला तो मी उघड करून दाखवित आहे. प्रथम वैराग्यरूपी भरपूर काष्टांनी चांगला पेट घेतलेल्या इंद्रियरूपी अग्नीत शब्दादी विषयरूपी द्रव्यांचा आहुती देऊन नंतर वज्रासन हीच कोणी जमीन ती शुद्ध करून शरीररूपी मांडवात आधार मुद्रारूपी चांगला ओटा घालतात. तेथे ध्यान धारणा समाधीरूपी अग्नीच्या कुंडात बंधयंत्राच्या मंत्रघोषाने इंद्रियरूपी विपुल द्रव्याच्या साह्याने यजन करतात.